नमस्कार, RV22 न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांद्यासह शेतमालाला हमीभाव मिळावा यासाठी खासदारांचे आंदोलन. खासदार भास्कर भगरे, खासदार राजाभाऊ वाजे यांच्यासह विरोधी खासदार सहभागी. कांद्यावरील असलेली निर्यात बंदी उठवावी व नाफेडकडून कांदा खरेदी करण्यात यावा, त्याचबरोबर कांद्याला 35 रुपये किलो हमीभाव मिळावा व शेतकऱ्यांच्या मालाला नियमित सपोर्ट प्राइस व MSP मिळावी या मागणीसाठी महाविकास आघाडी व इंडिया आघाडीतर्फे संसदेच्या गेटवर जोरदार आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार प्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. यावेळी कांद्यावरील निर्यात शुल्क आकारू नये, जाचक अटी शर्ती रद्द कराव्या, कांद्याला 35 रुपये किलो हमीभाव यावा, इतर शेतमालालाही MSP द्यावी, दुधाचे भाव वाढविण्याबाबत उपाययोजना व्हाव्या, शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी योजना प्रभावीपणे राबवाव्या आदी मागण्या करण्यात आल्या. यावेळी सरकारच्या विरोधी घोषणा देण्यात आल्या. दिंडोरीचे खासदार भास्कर भगरे, नाशिकचे खासदार राजाभाऊ वाजे, अहिल्यानगरचे खासदार निलेश लंके, माढाचे खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील, काँग्रेसच्या खासदार रजनीताई पाटील, शिवसेनेच्या खासदार प्रियंका चतुर्वेदी तसेच या आंदोलनामध्ये TDP, Samajwadi party व इंडिया आघाडीच्या इतर खासदारांनीही सहभाग घेत जोरदार घोषणाबाजी करत शेतकरी प्रश्नावर सरकारचे लक्ष वेधले.
शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? या शेतकरी विरोधी सरकारचं करायचं काय? आमच्या शेतीमालाला हमी भाव.